सगळ्यात महत्त्वाचं एक कौतुक करायचं आहे की श्रुतेश नावाचा एक बालवाचक या ठिकाणी आपल्याकडे आहे.
उभा राहा, उभा राहा.
चौथीत आहे मुलगा, पण श्रीमान योगी, सावरकर, कार्वर अशी मोठी मोठी पुस्तकं अतिशय तल्लीनपणे वाचतो
जा की पुढे जा ना, पुढे जा, पुढे जा.
आणि त्याची
जा पुढे.
पुढं. इकडे तोंड.
आई त्याला इथे घेऊन आलेली आहे. हडपसरवरून आलेत, लांबून आलेत,
इकडे तोंड कर, इकडे कर. त्याला म्हणा इकडे बघ.
पण मुलाला किती छान सपोर्ट करावं त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्याची आई आहे. त्याही उपस्थित आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या सर्व वाचकांसाठी पुणेनगर सुद्धा एक आईच्या भूमिकेत असतं. आपण सर्वांनी सुद्धा पुणेनगर वाचन मंदिराचं सभासद व्हावं अशी अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो.
बोल.
नमस्कार, माझे नाव कुमार श्रुतेश दीपक पाटील.
जोरात बोल. नाव काय?
श्रुतेश दीपक पाटील.
हां हां. काय करतो तू? कथा लिहितो? कुठल्या कथा लिहिली आहेस?
चतुरसिंह.
हां हां. कधीपासून लिहितोस?
आत्ताच चौथीत.
अच्छा. आणि वाचन काय काय करतोस?
वाचनमध्ये छोट्या छोट्या कादंबऱ्या किंवा असे श्रीमान योगी, महाभारतातल्या गोष्टी,
हां हां. ओके. आणि मग तुला हे असं आवड कधीपासून सुरू?
पुराणातल्या कथा.
कोणामुळे तुला आवड निर्माण?
आई.
आईचं. अच्छा. एखादं काहीतरी पाठांतर केलंस ते म्हणून दाखवशील एक 2 मिनटाचं काय आठवतं आहे?
आठवते, आठवत आहे ना.
म्हण कुठलं काहीतरी सांग डाय.
एक राजा असतो.
हां.
त्याच्याकडे एक त्याचा एक प्रिय माकड असतो.
हां.
एकदा काय झाले, तो कायम माकडाच्या पाठीमागे लागायचा.
हं,
त्या माकडाला आपल्या जवळ झोपू द्यायचा.
हं,
एकदा तो झोपलेला असतो, त्याच्या नाकावर एकदा माशी बसलेली असते.
हं,
इकडे माकड पंखा घालत असतो.
हं,
ते त्याच्या नाकावरती पंखा घातल्यावरती माशी उडून गेली, पण परत बसायला लागली.
हं, हं, हं,
उडून जायची, परत बसायची, उडून जायची, परत बसायची. त्यामुळं माकडाला आला राग.
हं,
त्याने जवळच राजाची ठेवलेली तलवार घेतली, म्हणजे उपसली आणि त्याच्या नाकावरती मारली.
हं, हं, हं,
पण ती माशी उडून गेली, परत राजाच्या गळ्यावर बसली.
हं.
मग त्याने एक तलवारीचा वार त्या राजाच्या गळावरच्या माशीवर घातला, पण झाले उलटेच, राजा मेला आणि माशी उडून गेली. म्हणतात ना, मूर्खाच्या संगतीत कधी लागू नये.
छान.
धन्यवाद.